शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी भीमराव कोकाटे यांचे अन्नत्याग उपोषण. सेलू तालुक्यातील रवळगाव येथे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते भीमराव कोकाटे यांनी दिनांक नऊ ऑगस्ट रोजी अन्नत्याग उपोषण सुरू केले आहे. परभणी व जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी वेळोवेळी पत्रव्यवहार केला असल्याचे सांगितले असून यावर शासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही, त्यामुळे उपोषणाचा पवित्रा भीमराव कोकाटे यांनी घेतल्याचे सांगितले आहे.
पाण्या सिंचनापासून जे काही वंचित गाव आहेत, साठ गावं आहेत. सेलू तालुक्यातील पंधरा, परतूर तालुक्यातली यातील चौतीस, पस्तीस आणि घनसावंगीमधले दहा, असे साठ गावं आहेत. ते गाव पाण्यापासून वंचित आहेत. आमच्या बाजूला डॅम आहे आणि इकडं पाट आहे. तर एवढ्या दहा दहा किलोमीटर हे असून आम्हाला पाणी नाही या गावाला. हे गाव पाण्यापासून वंचित आहेत, यांना पाणी मिळावं म्हणून आम्ही उपोषणाला बसलो.
या अगोदर तुम्ही काही पत्रव्यवहार केला होता का?
हा, पत्रव्यवहार केला होता, सर्वांना पत्र पाठवले. ती एक कृती समिती आहे, ती गेल्या दोन वर्षापासून या पाठपुरावा करत आहे. शासनाकडे बरेचसे त्यांनी निवेदन वगैरे केले, त्यांच्याशी आमची चर्चा झाली. नंतर आम्ही पत्रव्यवहार केला, सर्व मंत्री महोदयांना, संबंधित खात्याच्या मंत्री महोदयांना पत्र पाठवले, पण त्यावर काही निर्णय झाला नाही, म्हणून आम्ही उपोषणाचा पवित्रा घेतला.
आपल्या उपोषणाच्या प्रमुख मागण्या कोणत्या कोणत्या आहेत?
प्रमुख मागण्या आहेत ना शेतीला, हा तशी मराठवाड्यातील जालना जिल्ह्यातील घनसावंगी, परतूर व परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील जवळपास साठ गावातील शेतकऱ्यांना शेतीसाठी निम्न दुधना प्रकल्पातून व जायकवाडीच्या डाव्या कालव्यातून पाणी मिळाले पाहिजे, ही पहिली मागणी. दुसरी मागणी आहे, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. शेतकऱ्यांना शेतीसाठी दिवसभर अखंडित लाईट मिळाली पाहिजे, वीज पुरवठा झाला पाहिजे. महाराष्ट्र राज्याच्या सर्व विभागातील रिक्त पदांचा अनुशेष भरण्यात यावा. म्हणजे जे काही सुशिक्षित बेकार बेरोजगार आहेत, आणखी जे काही महाराष्ट्रामध्ये खूप काही अशा जागा आहेत की गव्हर्नमेंटने भरलेल्या नाहीत, आणि त्या जर भरल्या तरी सुशिक्षित बेरोजगार त्यांच्या हाताला काम मिळेल.
आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी मनरेगा अंतर्गत असलेल्या योजनांचे जे आज म्हणजे शेतकऱ्याच्या डायरेक्ट खात्यावरती पैसे मिळावेत अशा आमच्या मागण्या आहेत. आणि त्या मागण्या या सर्वांचे निवेदन आम्ही मंत्री महोदयांना, संबंधित विभागांना, संबंधित सर्वांना पाठवलेले आहेत. आणि म्हणून आजपासून त्यासाठी अन्नत्याग उपोषणास मी बसलेलो आहे.
या अगोदर आपण अ, कोणते उपोषण केले होते का का ते किंवा तसा इशारा दिला होता का कोणाला?
नाही, अगोदर आम्ही पत्रव्यवहार केला आणि पत्रातही सांगितलं की बाबा या मागण्या जर झाल्या नाही तर मग आम्हाला उपोषणाला बसण्यास भाग पडावं लागेल किंवा उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागेल.
हम्म. बर. उपोषणाचा एकदम अन्नत्याग हाच अ, पर्याय का निवडला आपण?
कारण परिस्थिती कशी आहे की कोणी दुसऱ्या याच्यावर लक्ष देत नाहीत ना. आजपर्यंत आता एवढं हे जे प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे कुठलेही मार्गी लागत नाहीत, शेतकऱ्यांना आत्महत्या कराव्या लागतात. म्हणून मग शेवटच्या याला जर हे झालं तर शासन त्याची काळजी करेन आणि या प्रश्नाची सोडवणूक होईल यासाठी अन्नत्याग उपोषणाचा निर्णय घेतला.